शूटिंग चालू आहे थोडं.
हम्म.
असा विषय नाही. आता ते व्हिज्युअल घेऊन व्हिडिओ झाले की ते तेच काम
झाडं बिडं पाणी काही
करतात त्याच्या हिशोबाने. आता काय आता आपल्याला काढू ते व्हिडिओ, आता आपण आपल्या आपसात चर्चा चालू ठेवा.
हम्म. जाऊ त्याला
ते टायमावर सांगितलं मग बोला ना.
राहुल नगरला ना लय मोठे मोठे.
ये जो मुद्दा है ना, अभी थोड़ा मेरे को वापस बोलो, क्योंकि मालूम है कि अभी बहुत लफड़ा होगा तुमने, क्योंकि ये डाला मेरे बीच में डीजल का डीजल नहीं.
खिचड़ी होगी. अच्छा, ये ग्रुप में आए होंगे ना ग्रुप. अच्छा, वीडियो हो क्या? आज वीडियो थोड़ा पाँच दस मिनट से डालता.
ते सगळ्याला घेतलं जाईल
हाँ, चलो.
व्हिजिटमध्ये. लय डोकं लावून करतो.
बाद बाद में डालता वो वीडियो जो है ना, अभी और बाद में लगने वाले है वो, तो उसकी वजह से.
आज जिल्हाधिकारी यांची भेट घेतली, काय मागणी आहे आपली?
आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला भेटायला आलो होतो. आज पोळा आहे आणि पोळ्याच्या दिवशी आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला या ठिकाणी निवेदन घेऊन आलो होतो, कारण की ह्या महानगरपालिकेचे जे महा आयुक्त आहे त्या आयुक्तांना जे सध्या या ठिकाणावर स्वच्छतेच्या नावावर त्यांनी मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. आम्ही आता संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन तिथं पाठपुरावाच करत आहे. माहितीच्या अधिकारामध्ये बी असं बाहेर आलेलं आहे की यांनी स्वच्छतेच्या नावाखाली कोटी रुपयाची या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे आयुक्त साहेबांनी. आणि आता तुम्ही बघ बघसा ना, या जालना शहरामध्ये कुठंच पाच वर्षापासून इथं धूर फवारणी सुद्धा झाली नाही. धूर फवारणी झाली नसल्या कारणाने नाल्यामध्ये कुठं औषध टाकलं नाही, नाल्या स्वच्छ नाही. नाल्या स्वच्छ नसल्या कारणाने आपल्या ज्या एरिया गांधीनगर असेल, नूतन वसाहत असेल, त्याच्यानंतर कनाईनगर असेल, लालबाग असेल, संजयनगर असेल, संभाजीनगरमधले प्रियदर्शिनी कॉलनी असेल, या ज्या झोपडपट्टी आहेत त्या एरियामध्ये तर अक्षरशः बाथरूममध्ये आया बाहेर येत आहे. आणि आता आम्ही इथं भाग्यनगरला पासून तुम्ही दोन तीन गोकुळ नगरी आहे, इथं सुद्धा आया त्या नाल्यामधून पाईपलाईनतून नाही, त्या याच्यामधून बाथरूममधून आया बाहेर येत आहे. म्हणजे इथं कुठं स्वच्छता झाली नाही. आम्ही या आयुक्ताचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. आज पोळा असल्या कारणाने आम्ही काही इथं फक्त निवेदन दिलेलं आहे, पण आम्हाला असं वाटतं खरोखर आता महानगरपालिकेवर आम्हाला आंदोलन करण्याचं काम आहे. आम्ही सगळे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आता मिटिंग लावणार आहे आणि मिटिंग लावून आम्ही आता सगळ्या झोपडपट्टीचे लोक बाहेर घेऊन आणि चांगल्या चांगल्या लोकांशी चर्चा करणार आहे. आम्ही कॉलनीचे बी चांगले काही लोक आहेत, तज्ज्ञ लोक सांगत आहे आम्हाला की बाबा खरोखर इथं खूप स्वच्छता महास्वच्छता वाटती, महानगरपालिका होऊन काही फायदा झाला नाही. पाच वर्षापासून जर इथं त्यांना औषधं टाकले नसेल आणि ती जर दूर करणे होत असेल, तुम्ही बघू बघा आता कुठे चहा घ्यायला बसा तुम्ही, तिथं सुद्धा पहा घाण पडेल आहे. मच्छर माणसाला इतकं डसून सगळं लहान लहान लेकरं आजारी पडत आहे, दवाखाने गच भरलेले आहे. महानगरपालिकेचा इथं भोंगळा कारभार आहे. महानगरपालिकेचा आयुक्ताचा मी निषेध करण्यासाठी आलो होतो. हे भ्रष्टाचारी अधिकारी याची इथून हकालपट्टी करावा. हे इथला फक्त आमदार खासदाराच्या ओळखीचा असल्या कारणाने ते काही याचा आवाज उचलत नाही. आम्ही जिल्हाधिकारी मॅडमच्या लक्षात घालून देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो.
काय नाव?
विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.
मागणी.
है?
आज संजय नगर में, संजय नगर जूने जालने के अंदर आज जो नालिया की घान जो रोडों पे आती है, जब पानी बरसात का गिरता है तो नाला ब्लॉक हो जाते, पाइपा डालने के कोई मतलब नहीं आ रहा, क्योंकि पाइपा डालने से भी जो है जो कचरा जो है लोग इधर उधर का नाले में डालते, वो पानी ब्लॉक होके बाहर आ जाता है. उसकी वजह से नालियाँ तुम्हारे घान जो भी है सड़क के ऊपर आ जाती है, सड़क के ऊपर से लोगों के घरों तक पहुंच जाती है. साफ सफाई वाले आते, साफ सफाई वाले का उधर ध्यान नहीं, इधर करते उधर करते चले जाते, ना कचरा उठाते ना कुछ करते. आयुक्तों को बोल के भी एक, एक से दो मरतबा गए थे हम, लेकिन आयुक्तों ने भी कोई जो हमारा जो है संजय नगर के नागरिकों को इंटरेस्ट लिया नहीं. इसके वजह से हम वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से बड़ा आंदोलन करेंगे. अगर से स्वच्छता अभियान में अगर से हमारे संजय नगर के अंदर ध्यान नहीं देता है और अगर से आयुक्त तो हमारी सुनता नहीं तो आयुक्त की बदली कर करके मोर्चा निकालेंगे हम आंदोलन भारी बहुजन वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से.
क्या नाम है आपका?
मेरा नाम शेख लाला, जिला उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाड़ी जालना.